नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आज थेंबभर तेल वापरून करणार आहोत छान असे उपवासाचे साबुदाणा वडे. तर त्यासाठी आपण साबुदाणा भिजवून घेतलाय, शेंगदाणे भाजून घेतले आणि बटाटेही उकडून ठेवले. त्यासाठी साबुदाणा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून 5 ते 6 तास किंवा रात्रभर 1 इंच पाण्यात भिजवून ठेवा. भिजल्यानंतर दाणे मोकळे झाले पाहिजेत. चोळून बघा, दाणे सहज मळले गेले पाहिजेत. एका बाउलमध्ये उकडलेले बटाटे मॅश करा. त्यात भिजलेला साबुदाणा, कुटलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मीठ, लिंबाचा रस टाका. तर तुम्हाला उपवासासाठी हे साबुदाणे वडे करायचे नसतील तर तुम्ही जिरं, कोथिंबीर हे तुमच्या मर्जीप्रमाणे टाकू शकता. तर मी हे उपवासाला साबुदाणा वडे बनवत आहे, तर मी एवढंच पदार्थ यामध्ये टाकले. तर आपल्याला आता हे सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आहे, मळवून मळवून, पण जास्त असं मळायचं नाही, तर थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर हाताला थोडंसं तेल लावून मध्यम आकाराचे वडे तयार करायचे आहे. हे वडे आपल्याला पातळ ठेवले की ते कुरकुरीत होतात आणि याला जास्त तेल न वापरता आपण हे शालो फ्राय करू शकतो. नॉनस्टिक तवा किंवा पॅनमध्ये आचेवर गरम करू शकतो. तर अशा पद्धतीने हे हातावर गोल गोल वडे तयार करून घ्या आणि मस्त असे करून ठेवा. तर इथं आता बरेचसे वडे आपण करून घेतलेले आहेत आणि आता आपण करणार आहोत एअर फ्रायरमध्ये याला शॅलो फ्राय. तर यासाठी थोडंसं असं एक थेंब तेल या भांड्याला लावलेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे वडे ठेवून घेतलेले आहे. तर एका वेळी 6 वडे यामध्ये बसतात आणि आपण हे एअर फ्रायरमध्ये लावणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सर्व सेट करायचं आहे. तर याला 10 मिनटं, 20 मिनटं अशा पद्धतीने सेट करायचं आणि नंतर काढून पुन्हा पलटी करून आणि हा वडा कुरकुरीत खुसखुशीत असा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा वडा फुगलेला आहे. आणि नंतर आपल्याला करायचा आहे याबरोबर शेंगदाण्याची आमटी. तर शेंगदाण्याच्या आमटीसाठी आपण मिरची आणि शेंगदाणे, मीठ हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि नंतर आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून शिजवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे उपवासाचे साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. तर आपण यासाठी एकच थेंब असं तेल वापरलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही उपवासाचे साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.